आणि म्हाडाचे आयुक्त साकोरे साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही कुस्ती लागत आहे. तरी मान्यवरांना विनंती करतो की आपण कुस्ती लावायचे. बजरंग बली की. वरती चांगलं होईल, वरती चांगलं होईल. ठीक. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात म्हणून मनापासून आमच्या तालु आपल्या तालुक्याच्या वतीनं आपलं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो आणि या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी हा बरोबर ना, या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी खऱ्या अर्थाने या तालुक्यातला सुकाळ ज्यांनी आणला प्रत्येक नागरिकांसाठी त्या या शिरूर हवेलीचे विद्यमान आमदार आदरणीय माउली आबा कटके यांना मी विनंती करतो की आपण प्रथमतः या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्यात. खाली बसा सगळे.
आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे याही वर्षी शिरूर केसरी कुस्ती स्पर्धा अतिशय उत्साह उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी होत असताना आजच्या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थानं उपस्थित असलेल्या आपल्या गावच्या कन्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डे, तसेच उपस्थितांमध्ये साकोरे साहेब असतील, सर्व म्हाडाचे दुसरे साकोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व केंदूरमधील आणि शिरूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी ग्रामस्थ यांचे मी सर्वप्रथम मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी कुस्तीला चालना आणि प्रोत्साहन देण्यासाठी शिरूर केसरीच्या स्पर्धा आपल्या या भागामध्ये घेऊन एक तरुणांमध्ये चांगल्या पद्धतीचा उत्साह निर्माण करण्याचं काम केलं आणि एक चांगल्या पद्धतीची बक्षिसं दिली. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व केंदूरच्या ग्रामस्थांचे मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. खरं तर ही स्पर्धा कानाकोपऱ्यात पोचली पाहिजे याच्यासाठी सातत्याने आमचे सहकारी मित्र रामभाऊजी सासवडे असतील आणि या शिरूर तालुक्यातील सर्व पैलवान मंडळींना एकत्रितपणे एकत्रित करत खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा या महाराष्ट्रात एक प्रतिष्ठित अशा या स्पर्धा होतात, त्याच धर्तीवरती आपण पाहतोय की संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या ताल शिरूर तालुक्याचा नाव लौकिकाला साजेसा असा शिरूर केसरीच्या या स्पर्धा सातत्याने गेले अनेक वर्ष झालं. रामभाऊजी सासवडे असतील, त्यांचा सर्व मित्रपरिवार असेल, पैलवान मंडळी असतील, यांना सोबत घेऊन प्रत्येक कानाकोपऱ्यात कुस्तीचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे, आपले संस्कार आणि आपली संस्कृती जपली पाहिजे, याच्यासाठी सातत्याने त्यांचा प्रयत्न असतो. तसं पाहिलं तर आपल्या शिरूर तालुक्यात रघुनाथ दादांनी देखील महाराष्ट्र केसरी किताबाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये नाव लौकिक करण्याचं काम केलं, कारण की त्यांनी राष्ट्रकुल स्पर्धा असतील आणि इतर स्पर्धेमध्ये सुद्धा आपल्या भारताचं प्रतिनिधित्व केलं आणि त्याच्यानंतर मग अनेक मल्ल या शिरूर तालुक्यातून या ठिकाणी आपण पाहिलेले असतील. त्यामध्ये बांदल परिवार असेल, सासवडे परिवार असतील, या ठिकाणी साकोरे परिवार देखील असेल. या सर्वांनी अतिशय आता संतोष वगैरे ही मंडळी सगळे आमच्या हाताखालीच होती. आता मी स्वतः इंटरनॅशनल आहे, माझ्या सतरा नॅशनल आहेत. मी एकदा इंडियाला पार्टिसिपेशन केले. आमची चौथी पिढी, अभिजित आमचा छोटा भाऊ आहे, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी सर्व. त्याच्यामुळं पैलवानकीची एक आवड आणि आज जे काय आहे या ठिकाणी ग्रामपंचायत पासून तर आमदारकीपर्यंत ही सगळी ओळख या लाल मातीने पैलवानकीने या ठिकाणी दिलेली आहे. सर्वसामान्य कुटुंबातील एक शेतकऱ्याचा मुलगा पैलवानकी खेळत असताना त्या ठिकाणी हळूहळू चोवीस अठ्ठावीस किलोपासून तर या पुणे जिल्ह्यामध्ये आखाड्यांच्या माध्यमातून आणि स्पर्धेच्या माध्यमातून एक ओळख निर्माण झाली की अमक्या अमक्या कुटुंबातील हा मुलगा चांगली कुस्ती करतो. मग त्या कुस्तीच्या क्षेत्राच्या माध्यमातून या हळूहळू तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात त्याच्या माध्यमातून ओळख निर्माण झाली. आणि पाहता पाहता आज आपण पाहतोय की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या प्रेमाने या ठिकाणी एक माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातील तरुण जवळपास पंच्याहत्तर हजाराच्या मताधिक्याने आपण काम करण्याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिरूर तालुका आणि हवेली तालुक्याची आपण सर्वांनी आशीर्वाद देऊन संधी दिली, त्याबद्दल देखील मी आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थानं अशा स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या खेडेगावातील, गावाखेड्यातील तरुणांना आणि आमच्या मुलींना देखील या ठिकाणी याच्यातून प्रोत्साहन मिळून एक सामाजिक संस्थेतील देखील पुढं आलं पाहिजे की त्यांना मदत केली पाहिजे. पैलवानकी क्षेत्रात पैलवानकी करणारी मुलं ही शेतकऱ्याची मुलं असतात, सर्वसामान्य कुटुंबातील मुलं असतात की ज्यांचा महिन्याचा खुराक देखील त्यांना त्या ठिकाणी परवडत नाही. तर याच्यासाठी देखील राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी ताई असतील, आम्ही असेल, निश्चितपणे विधानसभेत ती भूमिका मांडण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी करू आणि काहीतरी देण्याचा प्रयत्न राज्य शासनाच्या माध्यमातून देखील असेल. स्वर्गीय लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेब असतील, यांनी देखील या स्पर्धेला प्रोत्साहन आणि चालना देण्याचं खऱ्या अर्थानं काम केलं आणि तेच काम इथून पुढच्या काळामध्ये देखील आमच्यासारखी सर्व मंडळी या ठिकाणी निश्चितपणे काम करण्याचा आमच्या सर्वांचा प्रयत्न असेल. निश्चितपणे त्याच्यामध्ये नामदार आमचे मार्गदर्शक दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, माजी आमदार पोपटरावजी गावडे साहेब असतील आणि सर्व या ठिकाणी आमचे सर्व तरुण सहकारी असतील. स्वर्गीय खरं तर माजी खासदार बापूसाहेबजी थिटे साहेबांची या ठिकाणी आठवण झाल्याशिवाय खऱ्या अर्थानं राहत नाही. तसं तर या पुणे जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला एक वेगळी ओळख, सुसंस्कृतपणा, संस्कारपणा हा कसा असतो याची ओळख या ठिकाणी खऱ्या अर्थानं बापूसाहेबांनी या आपल्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी करून दिली. खरं तर असं नावाला साजेशी अशी स्पर्धा या ठिकाणी आपण या आपल्या केंदूर गावामध्ये घेतली, ज्याच्या माध्यमातून जुनी जाणती पैलवान मंडळी एकत्र येत असतात, त्याच्या माध्यमातून एक चांगल्या विचाराची देवाणघेवाण होत असते आणि त्याच्यातून पैलवानांना देखील एक चांगला प्लॅटफॉर्म आणि स्टेज उभं करण्याचं काम आपण प्रत्येक ग्रामीण भागामध्ये या तालुक्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन आपण सर्वजण मंडळी रामभाऊजी सासवडे असतील आणि आपला सर्व मित्रपरिवार करीत असतो. तर मनापासून मी आपल्या सर्वांचं खरं तर कौतुक करतो, धन्यवाद देतो. कारण की एखादी स्पर्धा घेणे, परंतु ती स्पर्धा घेत असताना त्याच्यात सातत्य ठेवणं आणि ती स्पर्धा दिवसेंदिवस कशी उंचीवरती जाईल याची देखील काळजी घेणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि आपण हे सर्व या ठिकाणी प्रत्येक दरवर्षी स्पर्धा अधिक उंचीवरती आपण नेत आहात. निश्चितपणे याचं सगळं श्रेय प्रेक्षकांना तर जातच, परंतु आपल्याला देखील याच्या पाठीमागं सर्व टीमचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि या स्पर्धेला खूप खूप शुभेच्छा देत असताना इथून पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर आपल्याला देखील एक चांगल्या पद्धतीचे खेळाडू येणाऱ्या काळामध्ये आशियाई स्पर्धा असतील, इंटरनॅशनल असतील आणि ऑलिम्पिक पर्यंत जावो अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो. याच्यात आमचे आत्माराम बापू असतील, संभाजी नाना असतील, अनेक मंडळी या ठिकाणी खरं तर उपस्थित आहेत. मग त्याच्यामध्ये अतुलपासून सर्व मंडळी, दादा तर आलेलेच आहेत या ठिकाणी स्पर्धेला. असे असंख्य पैलवान मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं स्वागत करतो आणि या स्पर्धेला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री सन्माननीय सौ.